एकदा मुंबई प्लेऑफमध्ये आली की नाद नसतोय करायचा. मुंबईला हरवणं सोपं वाटलं होय, होत नसते. काय नाही, दोन दिवस आधी बघितलेले स्टेटस आठवतोय. मुंबईची बॅटिंग सुरू होती तेव्हाही हेच स्टेटस आठवत होते. मुंबईनं बॉलिंगमध्ये पहिल्या दोन ओव्हर्स टाकल्या तेव्हाही हेच स्टेटस आठवले. मग पुढचा सगळा वेळ फक्त साई सुदर्शन दिसत राहिला. मधूनच वॉशिंग्टन सुंदर दिसला, मग एकदाच बुमराह दिसला आणि विषय संपला. साई सुदर्शननं प्रचंड ओढत आणलेली मॅच बुमराहनं पुन्हा कशी खेचून आणली पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. टॉस पडला, मुंबईनं बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला, पण इंटरेस्टिंग विषय होता टीममध्ये झालेल्या चेंजेसचा. मुंबईच्या टीममधून दीपक चहर मिसिंग होता, पण त्यांच्याकडे बेअरस्टो आला होता, ग्लेसन होता आणि राज अंगद बावा सुद्धा. हेच गुजरातकडे बटलर नव्हता, त्याच्या जागी कुशल मेंडिस आला, अर्शद खानच्या जागी वॉशिंग्टन सुंदर आला. दोन्ही टीम्समध्ये बरेच चेंजेस झाले होते. मेन म्हणजे टॉप ऑर्डरमधले फिक्स बॅटर्स मिसिंग होते. त्यात मुंबईला टॉस जिंकल्याचं ॲडव्हान्टेज मिळालं, कारण ही अशी मॅच होती की दोन्ही टीम्सकडे सेकंड चान्स नाही, त्यामुळं मोठा स्कोअर बोर्डवर असणं हे कधीही फायद्याचं, कारण अशा मॅचेसमध्ये खेळ हा आकड्यांचा असतो आणि प्रेशरचा सुद्धा. हेच प्रेशर सुरुवातीला गुजरातवर दिसून आलं, कारण रोहित शर्माचे दुसऱ्या आणि तिसऱ्या ओव्हरला कॅचेस सुटले. रोहितवरचं बरंच प्रेशर इथं कमी झालं, गुजरातवरचं वाढलं. गुजरातवर प्रेशर वाढायचं आणखी एक कारण होतं, जॉनी बेअरस्टोची बॅटिंग. रिप्लेसमेंट म्हणून आलेला बेअरस्टो खतरनाक इनिंग खेळला, त्यानं मोठे शॉट्स खेळले, त्यानं गॅप्स काढल्या, पण महत्वाचं म्हणजे तो फिल्डिंग सोबत खेळला. पॉवर प्लेमध्ये शुभमन गिलला जवळपास प्रत्येक बॉलला फिल्डिंग चेंज करावी लागत होती, कारण जिथं गॅप होती तिथं बेअरस्टोचा शॉट होता. बेअरस्टोची फिफ्टी तीन रन्स उकली, पण त्यानं रोहितला सेट व्हायला वेळ दिला आणि महत्वाचं म्हणजे स्कोअर पळत राहिला. पॉवर प्लेमध्ये मुंबईचा स्कोअर not out एकोणऐंशी रन्स होता. या I P L मधला मुंबईचा हायएस्ट पॉवर प्ले स्कोअर, जो आला कधी तर एलिमिनेटरमध्ये. हाच पॉवर प्ले मधला विकेटलेस स्टार्ट मुंबईच्या स्ट्रॉंग होण्याचं पहिलं कारण ठरला. दुसरं कारण अर्थातच रोहित शर्मा होता. या सीझनमध्ये रोहित चालला, पण तरी रोहित स्पेशल नॉक बघायला मिळाला नव्हता, जो मिळाला एलिमिनेटरमध्ये. रोहित तीन रन्सवर असताना कॅच सुटला होता, तिथूनच त्यानं गिअर पकडला. रोहितच्या बॅटिंगमध्ये स्वीप होते, स्लॉग स्वीप होते, टिपिकल रोहित शर्मा स्टाईल एलिगन्स होता. रोहितनं सुरुवातीला बेअरस्टोला सेट व्हायला वेळ दिला. बेअरस्टोनं प्रेशर वाढवल्यावर गुजरातच्या बॉलर्सनं रोहित समोरही चुका केल्या आणि दोन कॅचेस सुटलेला रोहित थांबायला तयार नव्हता. त्याची फिफ्टी फक्त अठ्ठावीस बॉलमध्ये आली. त्यानंतरही रोहित थांबला नाही, त्यात त्याच्या पुढ्यात बॉल येत होते, तिथं सुट्टी द्यायचा विषयच नव्हता. रोहित सेंचुरीच्या जवळ पोचला होता, पण स्लो बॉल उचलायच्या नादात फसला आणि सेंचुरी एकोणीस रन्सनं राहिली. पण जी इनिंग्स मुंबईला एलिमिनेटरमध्ये सगळ्यात जास्त गरजेची होती ती रोहितने खेळली आणि मॅच मुंबईच्या बाजूनं फिरली, कारण एक्क्याऐंशी रन्स फक्त पन्नास बॉलमध्ये आले होते. सूर्यानेही मोठे शॉट्स खेळले. रोहितच्या विकेटनंतर तिलक वर्मा सुद्धा चालला. या सीझनला तिलक म्हणावा इतका चालला नव्हता. त्याला मुंबईनं रिटायर्ड आउट सुद्धा केलं होतं, पण एलिमिनेटरमध्ये त्याला बॅक केलं आणि तिलकनं अकरा बॉल पंचवीस रन्सची प्रचंड इम्पॉर्टंट इनिंग खेळली. तिलकच्या विकेटनंतर मात्र मुंबई काहीशी स्लो झाली. गुजरातच्या बॉलिंगमधला सगळ्यात भारी क्षण कुठला असेल तर तो मुंबईच्या बॅटिंगला जरा डाऊन करणं. पण कठीण समय आला आणि हार्दिक कामास आला. शेवटच्या ओव्हरला हार्दिकनं तीन सिक्स खेचले. स्टँड अँड डिलिव्हर, फक्त ताकद आणि टायमिंगच्या जीवावर. त्यामुळं मुंबई इंडियन्स दोनशे एकोणतीस वर पोहोचली. बॅटिंग केलेल्या जवळपास प्रत्येकानं आपली जबाबदारी पद्धतशीर पार पाडली आणि जुनी मुंबई ग्राउंडवर दिसली. गुजरातची मेन ताकद त्यांच्या बॉलिंग लाईनअपमध्ये आहे, पण मागच्या दोन गेम्स नंतर या मॅचमध्येही हीच ताकद कमी पडली आणि do or die मॅचमध्ये मोठं टार्गेट समोर उभं राहिलं. समोर मोठं टार्गेट, पहिल्याच ओव्हरमध्ये ट्रेंट बोल्टनं काढलेली शुभमन गिलची विकेट, यामुळे मुंबई फुटबॉलचा स्कोर करणार असं वाटलं होतं. पण साई सुदर्शन लय खतरनाक खेळला. पहिल्या पाच ओव्हर्समध्ये पंचावन्न रन्स लागले आणि हार्दिकवर बुमराला दुसरी ओव्हर टाकायला लावण्याचं प्रेशर आलं. पण साई सुदर्शननं इथेही डाव फिरवला. या ओव्हरला अकरा रन्स मारले. तुम्ही समोरच्या टीममधल्या बोल्ट आणि बुमराच्या सुरुवातीच्या ओव्हर्स डबल डिजिटमध्ये खेळत असाल तर तुम्ही मोठ्या वॉरमधलं बॅटल जिंकताय. साई सुदर्शननं हेच केलं आणि इथंच डाव गुजरातच्या बाजूनं फिरला. पॉवर प्लेमध्ये गुजरातचा स्कोर एक आउट सहासष्ट रन्स होता. कुसल मेंडिससाठी कीपर म्हणून दिवस खराब होता, कारण त्यानं रोहित आणि सूर्या दोघांचे कॅच सोडले. पण बॅटिंगमध्ये मेंडिसनं कव्हर केलं होतं. त्यानं नऊ बॉल वीस रन्स केले. साई सुदर्शनला जी साथ गरजेची होती ती मेंडिसनं दिली आणि तो हिट विकेट झाला. आता इथून गुजरात गणणार हे नक्की वाटत होतं, पण साई सुदर्शन टिचून उभा राहिला आणि त्याला साथ मिळाली वॉशिंग्टन सुंदरची. दोन लेफ्टी बॅटर्सनं मुंबईच्या बॉलर्सला अक्षरशः झुंजवलं. त्या दोघांचा एक पॅटर्न ठरलेला. ओव्हरच्या सुरुवातीचे बॉल सिंगल डबल ठेवायचे आणि त्यानंतर रन्स वसूल करायचे. त्यात हार्दिकनं बॉलिंग चेंजेसमध्ये केलेल्या चुका त्यांच्या पथ्यावर पडत होत्या. गुजरात फक्त रन्सची भाषा बोलत होतं. यात सगळ्यात मोठं क्रेडिट अर्थात साई सुदर्शनचं होतं. त्यानं एकही विचित्र शॉट खेळला नाही. बॉल डोळ्याखाली यायची वाट पाहिली, सॉफ्ट हँड्सनं खेळत सिंगलच्या जागी डबल काढल्या. फक्त गॅप्स डोळ्यांसमोर ठेवून रन्स काढले आणि त्याचंच फळ त्याला मिळालं. साई सुदर्शनच्या बॅटिंगमध्ये फार कमी फॉल्स शॉट होते. त्यानं कमीत कमी रिस्क घेतल्या, ऑर्थोडॉक्स क्रिकेट खेळला, मुंबईच्या बेस्ट बॉलर्सला टार्गेट केलं, रिक्वायर्ड रन रेट चेकमध्ये ठेवला. दुसरी बाजू वॉशिंग्टन सुंदरनं सांभाळली. त्यानंतर बोल्टला थेट अंगावर घेतलं. पायावर टाकलेला कुठलाही बॉल सिक्स जात होता. ही जोडी चौऱ्याऐंशी रन्सची पार्टनरशिप करून भक्कम होती. सुंदरसाठी फिफ्टी टप्प्यात होती, सुदर्शनसाठी सेंचुरी टप्प्यात होती आणि गुजरातसाठी मॅच. बेचाळीस बॉलमध्ये एक्क्याऐंशी रन्स करायचे होते. दोन सेट बॅटर्स क्रीजवर होते. बुमराच्या दोन ओव्हर्स आधीच संपलेल्या, पण हार्दिकला रिस्क घ्यायची होती. त्यानं ती घेतली. त्यानं बुमराला आणलं. पहिले तीन बॉल तीन सिंगल. वॉशिंग्टन सुंदर स्ट्राईकला होता. त्याला बुमराचा यॉर्कर कसा तटवायचा हे कळलं होतं. बुमरानं पुन्हा एकदा यॉर्करवरच डाव खेळला. दोन पायांच्या मधून बॉल स्टंपवर आणि वॉशिंग्टन सुंदर अक्षरशः जमिनीवर.
बुमरानं फक्त विकेट नव्हती काढली, बुमरानं गुजरात टायटन्सच्या कॉन्फिडन्सला धक्का दिला. बुमराचीच नाही तर सगळ्या मुंबईच्या बॉलिंग लाईनअपची भीती त्या बॉलमुळे बसली. अर्थात गुजरातकडे बॅटिंग होती, साई सुदर्शन खेळत होता, पण सेट बॅटरची विकेट गेल्यानं प्रेशर मोठं ठरलं. याच प्रेशरमध्ये साई सुदर्शननं सगळ्या मॅचमध्ये न केलेली चूक केली, स्कूप मारायची. या सीझनमध्ये हा शॉट वर्कआउट झाला होता, पण इथं वेळ चुकली आणि साई सुदर्शन ऐंशी रन्सवर बोल्ड झाला. तिथं वाढलं प्रेशर आणि तिथं कळाली बुमराच्या त्या एका बॉलची किंमत. ग्राउंडवर दव होतं, बॉलर्सला गणित कठीण होतं, पण त्यानंतर मुंबईनं चुका केल्या नाहीत. रुदरफोर्डनं थोडा बूस्ट दिला, पण अश्वनी आणि बुमरानं नऊ नऊ रन्स देत ब्रेक लावला. बोल्टनं रुदरफोर्डला काढलं आणि तिथून गणित जर तरला लागलं. तेव्हा ती आणि शाहरुख खाननं मॅच शेवटच्या ओव्हरला नेली, पण तोवर डाव प्रेशरमुळेच निसटला होता. हार्दिकचे बॉलिंग चेंजेस आता परफेक्ट होते, मुंबईची बॉलिंग परफेक्ट होती आणि विजयाची स्टोरी सुद्धा. जाता जाता एक प्रश्न म्हणजे शेवटची ओव्हर दोघांनी कशी टाकली? तर ग्लेसनला सुरुवातीलाच इंजुरी झाली होती, पण तरीही त्यानं तीन बॉल टाकले आणि नियमानुसार इंजुरी झाल्यामुळं बॉलर बदलता आला. आता मुंबई पंजाबशी भिडेल. साई सुदर्शननं हाच फॉर्म इंग्लंडमध्ये टिकवावा ही अपेक्षा असेल. तोवर मुंबईच्या परफॉर्मन्सची चर्चा असेल. रोहितची इनिंग, हार्दिकचे सिक्स, पण खरा बादशाह एकच, चौऱ्याऐंशी रन्सची पार्टनरशिप तोडणारा, चारशे रन्स झालेल्या मॅचमध्ये सत्तावीस रन्स देणारा आणि एका अनप्लेएबल बॉलवर मॅच फिरवणारा jasprit bumrah.